परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाता आहे सजना संकटी पावावे निर्मावे रक्षावे सुरवर वंदना जय जय देव यो श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती जय देव जय देव.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून सन्माननीय दीपकजी ठाकूर साहेब यांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद दादा, आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला याबद्दल अतिथी देवो भव या युक्तीप्रमाणे आपला सन्मान आम्ही या ठिकाणी घेत आहोत. सन्माननीय ओमप्रकाशजी गुप्ता साहेब.
आपला समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोरेगाव पूर्व येथील उमाया माता मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी राधे राधे फाउंडेशन व भारतीय जनता पार्टीतर्फे संदीप जाधव यांच्या माध्यमातून गणपती विशेष किट वाटप करण्यात येत आहे. आपल्यासोबत संदीप दादा आहेत. संदीप दादा, मोदक सामग्रीचा आज वाटप करताय, कशा प्रकारे, काय माहिती द्याल?
सण आपल्या बाप्पाचा प्रसाद त्याला मोदकाचा हा द्वितीय वर्षाच्या कार्यक्रमात उत्स्फूर्त गर्दी केलेल्या सर्व भगिनींचा मी ऋणी आहे. वार्ड क्रमांक 51, वार्ड क्रमांक 54 मधील या महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दुसऱ्या वर्षीसुद्धा या कार्यक्रमाला दिलेला आहे. आणि यामध्ये मोदकाचं किट राधे राधे फाउंडेशनतर्फे वाटण्यात येत आहे. त्याच्यामध्ये 1 किलो गूळ, 1 किलो तांदळाचं पीठ, तसेच एक नारळ आणि आरतीचं पुस्तक आणि एक पिशवी अशी सामग्री आहे. आणि जवळजवळ 700 घरांसाठी आम्ही हा उपक्रम ठेवलेला आहे आणि त्या उपक्रमाला हा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमच्या मान्यवर विद्याताई ठाकूर ज्या आमदार आहेत गोरेगाव विधानसभेच्या, त्या उपस्थित राहणार होत्या, पण एक तातडीच्या बैठकीमुळे त्यांना येता आलं नाही. पण त्यांचे चिरंजीव माजी नगरसेवक श्री दीपक ठाकूर यांनी उपस्थिती दर्शवली. तसेच आमच्यासोबत अलकाताई प्रधान, आमच्या मीना साळवेजी, अनिताताई जाधव, आमचे मुरारजी मिलचे सर्व सहकारी, ओमप्रकाश गुप्ताजी, आमच्या डॉक्टर दीपालीजी, अशा सर्व आमच्या मान्यवरांनी इथे हजेरी लावली आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तुम्ही बघू शकता काय गर्दी आहे आणि काय लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि हा दरवर्षी वाढत जातो.
गेल्या किती वर्षांपासून तुम्ही हा उपक्रम राबवता?
हा राधे राधे फाउंडेशन असे बरेच कार्यक्रम घेते, पण गणपतीच्या बाबतीतला कार्यक्रम हा द्वितीय वर्ष आहे आणि दुसऱ्या वर्षीची ही गर्दी आहे.
आपल्यासोबत काही महिला पदाधिकारी आहेत, क्या बताना चाहेंगे आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
आजचा कार्यक्रम म्हणजे आनंद सोहळा आहे असंच वाटलं, कारण हा एक गणपतीचा प्रसाद म्हणजे तर एवढी आनंदाची आणि याची गोष्ट आहे, सगळ्यांच्या आवडीचं आहे ते, आणि ते त्याचं वाटप केले फार चांगली, म्हणजे मला अगदी मनापासून त्यांचं कौतुक करावं असं वाटतंय.
तुम्ही काय माहिती द्याल?
आम्ही हेच म्हणतो की ही बाप्पाची एक प्रकारे सेवा केलेली आहे दादांनी आणि त्यांचा त्यांना भरपूर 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 आशीर्वाद मिळतात, एवढं सांगू शकते.
डॉक्टर मॅडम देखील आहेत. मॅडम, कशा प्रकारे?
मैं बहुत आभारी हूँ संदीप जाधव जी की। ये किसी की मुश्किल में ही नहीं, सबकी खुशी में भी बहुत साथ देते हैं। तो इन्होंने जो गणपति का माहौल बनाया है सामग्री वितरण करके, मैं दिल से बहुत आभारी हूँ।
धन्यवाद. आपल्यासोबत काही महिला आहेत. ताई, कुठे राहिला तुम्ही?
सरकारवाडी.
सहकारवाडी. आणि दरवर्षी तुम्हाला हे संदीप
हा, मिळतं मिळतं.
तुम्ही दरवर्षी येतात तुम्ही?
सगळं, हा. हा, दरवर्षी येत.
कसं वाटतंय तुम्हाला?
छान काम करतात. हा, छान वाटतं.
आज गणपतीच्या
छान वाटतं.
प्रसाद देतोय.
हा, देतात तर आनंद आहे ना आम्हाला पण. सर्व घरोघरी सर्वांना मिळतंय. हा, जे गरीब असतील त्यांना पण मिळतंय, त्यांच्या पण घरी बनवलं जाईलच ना, मग त्यांना जाऊ दे, चांगलं आशीर्वाद असू दे.
सर्वसाधारण त्यांच्या घरी
हा हा नसतात तेच.
आम्हाला छान वाटते सगळं.
छान वाटतं.
चांगलं काम.
ताई, कशा प्रकारे आज तुम्हाला सामग्री दिली आहे?
खूप खूप छान प्रकारे त्यांनी ते सगळं आयोजित केलेलं आहे आणि गणपतीचा हा वर्षाचा एक सण आहे आणि त्याच्यामध्ये प्रसादाचा हा जो लाभ आम्हाला भेटला आहे तो खूपच प्रशंसनीय आहे आणि खूप आम्हाला आवडलं.
खूप खूप आवडलं. धन्यवाद.
त्यांचं वाटप केलं, काय माहिती?
संदीप दादा जाधव यांच्या माध्यमातून आज हा जो काही कार्यक्रम इथे करण्यात आला, याच्यामध्ये मोफत त्यांनी वाटप केलं, मोदक बनवण्याचं जी सामुग्री आहे त्याचं वाटप जे केलेलं आहे आणि सगळ्या आपल्या ह्या वॉर्डमधल्या सगळ्या गोरगरिबांसाठी हा एक अगदी स्तुत्य कार्यक्रम त्यांनी हा राबवला. मला वाटतं त्यांचे सगळेच कार्यक्रम हे खूप असे छान, म्हणजे बोलतात ना त्याला एक वेगळं कल्पना त्यांची एक खूप छान असते आणि वेगळ्या पद्धतीने विचार करून ते कार्यक्रम नेहमी राबवत असतात. गोरेगाव ईस्टमध्ये आज जी भाजपा आपल्याला बघायला मिळते, ज्या प्रकारे इथे वाढलेली आहे भाजपा, त्यामागे हा एक माणूस, हा एक व्यक्ती आम्हाला प्रकर्षाने इथे जाणवतो. पोलीस स्टेशनचं कोणतंही तुमचं प्रकरण असू दे, कोणत्याही प्रकारची तुम्हाला मदत हवी असू दे, कोणत्याही क्षणी तुम्ही त्याला
काही प्रकल्पांविषयी
हो, तर मी स्वतः एक SRAचा प्रकल्प बाधित स्वतः आहे तरुण, आणि आम्हाला गेली 14 वर्ष आम्ही घराच्या बाहेर आहोत. 7 वर्ष लोकांना भाडं नव्हतं मिळत. ते एक लढा संघर्ष आम्ही उभा केला आणि त्या संघर्षाला संदीप दादांची साथ मिळाली आणि 2 वर्षाचं म्हणजे जे 7 वर्ष भाडं नव्हतं मिळत आमच्या लोकांना, 2 वर्षाचं 560 गरीब कुटुंबांना आज भाडं मिळालं. आज त्या जे जुनी बिल्डिंग आहे त्याचं डिमॉलिशन झालं आणि नवीन बिल्डिंगचं काम सुद्धा सुरू होईल. या सगळ्या मागे संदीप दादा आमच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. एक खूप चांगला पाठिंबा त्यांचा नेहमी आम्हाला असतो आणि नेहमी त्यांचं सहकार्य असतं. एक म्हणजे आम्ही कोणत्याही पक्षासाठी म्हणून असं त्यांच्या येत नाही, आम्ही फक्त संदीप दादा या नावासाठी म्हणून आम्ही पुढे येतो. त्यांना कोणतीही मदत लागली तर आम्ही 100% आम्ही त्यांना मदत करणार आहोत. आणि मला असं वाटतं की बाप्पाच्या कृपेने आज त्यांनी सगळ्यांना मोदकाची सामग्री दिली आणि सगळे बाप्पाला आव्हान करतील आणि आम्ही बाप्पांना आव्हान करू की येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला 100% संदीप जाधव हा व्यक्ती नगरसेवक म्हणून इथून निवडून येईल. आमच्या त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.